नाव ऑनलाईन दिसतोय, पण मतदार यादीत त्या प्रभागालाच नाव नाहीये.
तुम्ही काय केलं माहितीये काय? काय केलं तुम्हाला सांगतो मी. कितीचा होता संतोष शेट्टीचा मतदारसंघ? कितीचा होता मागच्या?
29.
29 होता. का कमी केलं? 22चा का केला? काय कारण आहे? 20चा का केला? काय 9,000 मतं काढली तिथली?
आंध्र आणि साऊथची दोन.
बाकीचे सगळे 28,000, बाकीचे सगळे 24,000, 30,000. संतोष शेट्टी लाडका आहे, त्याचे काय एवढे कमी केले? मी तुम्हाला सांगतो, या निवडणुकीमध्ये ना तुमच्यामुळे इकडे मारामाऱ्या होणार. तुमच्यामुळे, तुम्ही लोक जबाबदार आहेत त्याला. तुमच्यामुळे ना एकमेकांच्या बुरावरती बसले ना, बघा तुम्ही आता. हे सगळे तुम्ही जबाबदार असणार आहेत, महानगरपालिका आणि तुम्ही ज्यांनी मतदार याद्या तयार केलेल्या आहेत. तुम्हाला माहित नाही काय करून ठेवलंय तुम्ही ते.
पनवेलमध्ये मनसेचे शहर अध्यक्ष व प्रवक्ता योगेश जनार्दन चिले यांचा संताप चांगलाच उसळला आहे. एका बापाची 268 बोगस मुलं मतदानाला आली तर त्यांना चोपणार, असा थेट इशारा त्यांनी दिला. बोगस मतदार याद्या तयार करणाऱ्या निवडणूक आयोगाच्या काही कर्मचाऱ्यांवरही गंभीर आरोप केले. याचबरोबर पनवेल तहसीलदार सौ मीनल भोसले यांनाही त्यांनी थेट शब्दांत इशारा दिला. मतदार याद्यांमधील अनियमितता तात्काळ थांबवण्याची मागणी देखील केली. मनसेचा दावा, बोगस मतदार याद्या म्हणजे लोकशाहीवर हल्ला. मनसेचा इशारा, 268 बोगस मतदार प्रकरणी तहसीलदार मीनल भोसलेलाही थेट शब्दांत इशारा.
तर आज पनवेल महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 2च्या मतदार याद्यांचं वाचन करताना आम्हाला आढळून आलं की जवळपास 268 मतदारांचा बाप एकच आहे आणि त्यांचा पत्तासुद्धा एकच आहे. आणि याच्या संदर्भात जाब विचारण्यासाठी आम्ही पनवेलच्या तहसीलदार तथा निवडणूक अधिकारी सौ मिनल भोसले यांच्या कार्यालयात गेलो होतो. त्यांना आम्ही स्पष्टपणे ठणकावून सांगितलेलं आहे, हे 268 बोगस मतदार आणि त्याच्यासोबतच हे मयत मतदार जे आहेत, हे जे मयत झालेले आहेत परंतु त्यांची नावं अजूनही यादीमध्ये आहेत, हे जर निवडणुकीच्या दिवशी मतदान करायला आले तर त्यांना आम्ही चोपणार आणि त्यांना जे आम्ही चोपणार त्याला निवडणूक आयोगाचे कर्मचारी आणि तहसीलदार जबाबदार असतील.
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.